नमस्कार, आज अ, शिवजयंती आहे. शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण भेटूया न- अ, नवीन ब्लॉगमध्ये. तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर न- नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बघू, आज मी सातिवलीला जाते, तर विरारवरून सातिवली हा प्रवास करणार आहोत आपण. बघू पुढे पुढे काय होतंय, भेटू.
तर मी अशी रेडी झाली आहे छान प्रकारे. कशी दिसते मी नक्की सांगा कमेंटमध्ये.
मी निघाली आहे, बघू पुढे पुढे काय होतंय, कसं होतंय ते तुम्हाला दाखवेनच.
स्टॉपला गेल्यानंतर आम्हाला बस भेटली, मग आम्ही बसचा प्रवास केला. तर डायरेक्ट सातिवली बस होती म्हणून आम्हाला बरं पडलं. मग अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय, नालासोपारा टू सातिवली मी प्रवास केला. हा व्लॉग कालचा आहे, तर मी मला टाईम भेटला नाही, त्याच्यामुळे मी आज लेट पोस्ट करणार आहे, तर त्यासाठी सॉरी. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भरपूर सबस्क्रायबर वाढू देत प्लीज. बसमध्ये बरीच गर्दी होती. त्याच्यानंतर हळूहळू जशी गर्दी कमी झाली तसं मला बसायला भेटलं. त्याच्यानंतर खूप छान हवा होती, त्याचा मी आनंद घेत चालली होती. आपलं सातिवलीचं बस स्टॉप आल्यानंतर आम्ही उतरलो. तर त्याच्यानंतर मग आम्ही थोडंसंच तिथून लांब होतो, त्याच्यामुळे चालत निघालो होतो.
तर आपण उतरलोय सातिवलीच्या इथे, आता जातोय घरी. बघू कसं काय काय होतंय पुढे, काय काय कॅप्चर करायला भेटतंय.
मी सोसायटीमध्ये एंट्री केली होती. पप्पा बिस्किट वगैरे घ्यायला घ्यायला थांबलेले. त्याच्यानंतर आपण असे हळूहळू गेलो.
सो ही आहे काकाची बिल्डिंग. मी माझ्या सख्या काकाच्या घरी जात आहे आजीला भेटायला आणि सर्वांनाच.
घरी गेल्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे होऊन आम्ही बसलो होतो. काकाचे मुलं गेम खेळत होते, तर थोडंसं मीही मजा केली. रिमोटवरचा गेम होता तो, थोडासा मीही खेळले. त्याच्यानंतर सगळं आवरून वगैरे बसलो होतो. मग जेवणाला सुरुवात केली होती काकीने, तिला थोडीफार मदत केली आणि त्याच्यानंतर मग आम्ही वडे वगैरे बनवले. बघू शकता तुम्ही, पीठ मळून दिलं होतं काकीने, मग मी वडे थापले आणि काकीने मग ते तळून काढले.
मी वडे कधी बनवले नव्हते, फर्स्ट टाईम मी ते थापून दिलेत, पण छान झाले. फर्स्ट ट्राय मी छान केला. जेवण वगैरे झाल्यानंतर मग काकी वा जेवण वाढायला बसलेली, सगळे आम्ही बसलो होतो. आत्या व काका यायचे होते, त्या यायला खूप टाईम होतं, त्याच्यामुळे आम्ही जेवायला बसलो. जेवण करून वगैरे घेतलं मस्त की बघू शकताय तुम्ही, काकीने चिकन अंड.
आता मी निघाली आहे घरी जायला काकाच्या इथून. सगळे आत्या काका वगैरे सगळे भेटलेत, खूप छान वाटलं, मजा आली. टाईम कधी गेला कळलंच नाही. सो आता मी घरी जात आहे. बघू तिकडे पण शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, बघू काय काय होतंय ते दाखवूच.
घरी वगैरे आलो, फ्रेश वगैरे झालो. त्याच्यानंतर परत संध्याकाळी मी खालती जायला निघालेली. तर हे आमच्या बिल्डिंगमधलं, सोसायटीमधलं डेकोरेशन आहे शिवजयंतीनिमित्त. खूप छान असं लिहिलं होतं फळ्यावरती, शिवाजी महाराजांबद्दल शुभेच्छा दिल्या होत्या आणि शिवाजी महाराजांची मूर्तीही बसवली होती. खूप छान असं डेकोरेशन केलेलं, साधं सिंपल. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. खूप छान डेकोरेशन झालं होतं. महाराजांची मूर्ती बघितल्यावर एकदम छान वाटतं. महाराजांचा नमस्कार घेतल्यानंतर आम्ही मार्केटमध्ये गेलो, तिकडे भाजी वगैरे घेतली थोडीशी. त्याच्यानंतर आम्ही परत घरी आलो. डेकोरेशन बघू शकता बिल्डिंगला. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टिल then bye.